चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
संचालक म्हणून निवडून आले. दंगा केल्याने 30 जणांवर गुन्हे दाखल झाले. सांगलीतील प्रकार. हमाल पंचायत पतपेढीच्या सात संचालकांसह 30 जणांवर गुन्हे. हमाल पंचायत सहकारी पतपेढीच्या निवडणूक निकालानंतर विनापरवाना रॅली काढल्याबद्दल संचालकांसह 25 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. संजयनगर पोलिसांनी ही कारवाई केली. संशयितांनी जमावबंदी आदेशाचा भंग केला व घोषणाबाजी केली, असा ठपका पोलिसांनी ठेवला आहे. बाळू रामचंद्र बडगर, तुकाराम बापू हाके, सुरेश प्रकाश कचरे, रामचंद्र विलास चोरमुले, राजू मनोहर गायकवाड, सदाशिव उत्तम खांडेकर, देवदास सायमन बंदेला, महादेव बापू रूपनगर, सागर वामन लेंगरे, अजित धोंडीराम कुटे, संजय शिवाजी टोणे, पंकज भीमगोंडा पाटील, पोपट बाबुराव काळेल व अन्य 10 ते 15 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यातील सात जण नव्याने निवडून आलेले संचालक आहेत. हमाल पतपेढीची निवडणूक रविवार दिनांक 23 झाली. सायंकाळी मतमोजणीनंतर निकाल जाहीर करण्यात आला. या निवडणुकीत बापूसाहेब मगदूम सहकारी पॅनेलचे सर्वच जागा जिंकत बाजी मारली. निकालानंतर विद्यमान संचालकांसह कार्यकर्त्यांनी संजयनगर परिसरात दुचाकी रॅली काढली. जोरदार घोषणाबाजी केली. सध्या जिल्हाभरात जिल्हाधिकाऱ्यांनी जमावबंदी आदेश लागू केला आहे. त्याचा भंग करून विनापरवाना रॅली काढल्याने पोलिसांनी गुन्हे दाखल केले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.